नमस्कार बालमित्रांनो, आज आपण वी आरची वाक्य पाहणार आहोत. बालमित्रांनो, तत्पूर्वी वी या सर्वनामाविषयी आपण माहिती घेऊयात. वी हे अनेक वचनी सर्वनाम आहे. वीचा अर्थ आम्ही किंवा आपण असा होतो. बालमित्रांनो, जेव्हा आपण वी आर असं लिहितो तेव्हा वी आरचा अर्थ आहे आम्ही आहोत किंवा आपण आहोत. अनेक वचनी शब्दांसाठी आपण वी हे सर्वनाम वापरतो. उदाहरणाद्वारे आपण समजावून घेऊयात. We are happy girls. Girls म्हणजे अनेक मुली आहेत, अनेक वचनी शब्द आहे, त्यासाठी तिथं वी वापरलेलं आहे. आता या वाक्याचं भाषांतर करताना किंवा हे वाक्य समजून घेताना आपल्याला या शब्दातील प्र सॉरी या वाक्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ जाणून घ्यावा लागेल. वीचा अर्थ आम्ही, आरचा अर्थ आहोत, हॅप्पीचा अर्थ आनंदी, गर्ल्सचा अर्थ मुली. आता यावरून मराठी वाक्य होईल, आम्ही आनंदी मुली आहोत. ओके, आता पुढील वाक्य पहा. We are poor men. Men म्हणजेच पुरुष, अनेक पुरुष, यासाठी वी वापरलेला आहे. तर पहा, वीचा अर्थ आपण आपण सुद्धा म्हणू शकतो. तर पहा, वीचा अर्थ आपण, आरचा अर्थ आहोत, पुअर गरीब, मेन पुरुष. या वी आर पुअर मेनचा अर्थ होईल आपण गरीब पुरुष आहोत. ओके, तर बालमित्रांनो, आता यापुढे आपण काही वाक्य डायरेक्टली भाषांतरित करूयात. वाक्य आहे, We are short girls. आम्ही बुटक्या मुली आहोत. बालमित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आणखी एक लक्षात आलं असेल. पहा, ए, एन या दोन आर्टिकलचा अनेक वचनीसाठी वापर केला जात नाही, कारण त्याचा अर्थच मुळी एक असा आहे. अनेक वचनी म्हणजे अनेक वचनी शब्द तिथं असल्यामुळे ए, एन वापरले जात नाही. पुढील वाक्य पहा. We are kind kings. आम्ही दयाळू राजे आहोत. We are short clowns. आम्ही बुटके विदूषक आहोत. We are good friends. आम्ही चांगले मित्र आहोत.
We are clever students. आम्ही हुशार विद्यार्थी आहोत. We are smart teachers. आम्ही हुशार शिक्षक आहोत. ओके, आता पुढे चार वाक्य दिलेली आहेत, ती तुम्हाला घरच्या अभ्यासासाठी लिहायची आहेत. त्याचा अर्थ लिहा आणि उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. We are fat clowns. We are thin girls. We are strong men. We are happy boys. Okay, तर बालमित्रांनो, या चार वाक्यांचा अर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा अभ्यासा. दररोज एक व्हिडिओ म्हणजेच 5 ते 7 मिनिट तुम्हाला आमच्यासोबत घालवायचे आहेत, जेणेकरून आपल्या सर्वांना इंग्रजी साक्षर व्हायचं आहे. Okay, thank you.